हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी पुरीचा अगदी वेगळा प्रकार दाखवणार आहे, तोही घरातल्या साहित्यात कुरकुरीत खमंग खस्ता Puri. चला तर मग करूया. मी जिरे घेतले आहेत, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि धने, धना पावडर, बटर इतकं साहित्य घेतले बघा मी. आता आपल्याला मिरची, कढीपत्ता आणि जिरे एकत्रितपणे वाटून घ्यायचे आहेत. अगदी कमी साहित्यात खस्ता कुरकुरीत अशी टेस्टी ही Puri तयार होते. एकदा करा, महिनाभर खा. आता माझ्याकडे अख्खे धने नव्हते म्हणून मी धना पावडर वापरले आहे. हे एकत्रितपणे आपण मिक्सरला फिरून घेऊया. तुमच्याकडे अख्खे धने असल्यास ते वापरले तरी खूप छान टेस्ट येते. आता एक वाटी मी तांदळाचं पीठ घेते बघा. फक्त तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत आपण, इथे दुसरा कुठलाही पीठ वापरणार नाही. वाटीचं प्रमाण ठरवून घ्या. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आहे. एक वाटीमध्ये भरपूर साऱ्या पुऱ्या तयार होतात. गॅसवर कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये त्याच वाटीने, ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने आपण पाणी मोजून टाकणार आहोत, तेही एक वाटी. त्याच पाण्यामध्ये आपण वाटलेले कढीपत्त्याची पाने, को मिरची इतकं साहित्य वापरणार आहोत. जिरे जे वाटण तयार केलं ते, त्यानंतर बटर. बटरची क्वांटिटी कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, पण छान लागते बटर. तुमच्याकडे बटर नसल्यास तूप देखील वापरू शकतात. त्यानंतर हिंग, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. बस इतकंच साहित्य वापरायचं आहे आपल्याला. इतक्या साहित्यात तुम्ही आजपर्यंत कधीही न बघितलेली असेल ही अशी तांदळाची Puri बघा, खूप टेस्टी होते. साऊथ इंडियामध्ये खूप छान बनवतात, आवर्जून खाल्ली जाते, प्रत्येक घरामध्ये असते. आता पाणीमध्ये बटर छान विरघळल्यानंतर, पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण तांदळाची जी पिठी घेतली ती टाकायची आहे. आणि तांदळाच्या पिठीमध्ये आपण मीठ वापरल्याने आपल्याला मीठ पुन्हा टाकायचं नाही. आता आपण मस्त ह्या पिठाची वाफ काढून घेऊया. गॅस बंद करून पाच मिनिटे वाफ दिली मी ह्या पिठाला. त्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये आपण हे सगळं टाकून घेऊया आणि गार करून आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे बघा. अगदी झटपट टेस्टी हा snacks चा प्रकार आहे, नक्की ट्राय करा. खूप कुरकुरीत छान, एकदा करून ठेवा, महिनाभर खा, मुलांना टिफिनला द्या. सकाळच्या गडबडीत आपल्याला रोज रोज टिफिन इन्स्टंट snacks मध्ये काय द्यावा प्रश्न पडतो, त्यावेळेस ही रेसिपी खूप उत्तम आहे, नक्की करून ठेवा. आता हे सगळं एकत्रितपणे आपण गार झाल्यावर याचा गोळा करून घेऊ. थोडे थोडे पाणी टाकून छान मऊसूद गोळा करते बघा. आता छोटे छोटे बॉल करून घेऊया. आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या लाटायच्या आहेत म्हणून आता ही Puri इतकी गोल लाटली जाणार नाही. हवे असल्यास तुम्ही एक दोन मोठ्या पोळ्यांच्या आकाराचं घेऊन त्याचे देखील लाटू शकतात, पण मी छोटे छोटे बॉल करत आहे. त्यानंतर प्लास्टिक घ्यायचं आहे आपल्याला.
मी इथे तेलाची पिशवी घेतली आहे बघा आणि त्याच्यामध्ये एक गोळा ठेवून प्रेस करायचा आणि वरून लाटण्याने थोडं लाटून घ्यायचं आहे या प्रकारे. आता याच्या चिरा आपल्याला कडा या तुटलेल्या दिसतील, फाकलेल्या दिसतील, त्यामुळे आपण छोटे कटर किंवा तुमच्याकडे कटर असलं तर ठीक, नाहीतर एखाद्या वाटीच्या साहाय्याने छान गोल गोल अशा पुऱ्या करून घ्या बघा. या दिसायला देखील छान दिसतात, नाही केल्या तरी काही हरकत नाही, पण या दिसायला छान दिसतात गोलसर म्हणून. या प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या करून घेऊया. तोंडाला खूप चव येते या पदार्थाने, या snacks ने. आणि करायला देखील सोपं आहे, कुठेही जास्तीचे पदार्थ वापरले नाही बघा. अगदी झटपट कमी साहित्यात कुरकुरीत snacks तयार होतो. आता या प्रकारे मी सगळ्या पुऱ्या करून घेते आणि गॅसवर कढई ठेवायची आहे तळ तळणीसाठी. त्यामध्ये तेल टाका. तेल पूर्णपणे गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. कडकडीत गरम झाल्यानंतरच गॅसची फ्लेम लो करून किंवा मंद करून मीडियम करून आपल्याला या पुऱ्या तेलात सोडायच्या आहेत. आपण यामध्ये बटर वापरल्याने खूप कुरकुरीत होतात. तुमच्याकडे बटर नसल्यास तुम्ही तेल किंवा तुपाचा देखील वापर करू शकतात मोहन म्हणून, पण कढीपत्त्याचा फ्लेवर खूप टेस्टी येतो. यामध्ये लसूण अद्रक काही गरज पडत नाही. ह्या पुऱ्या नुसत्याच खायला छान कुरकुरीत लागतात बघा. तुम्ही बनवल्या बनवल्या मुलांना देऊ शकतात, तरी कुरकुरीत असतात मस्त. आणि तळण्यासाठी आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरच तळायचे आहेत. नंतरून मी तुम्हाला एक Puri तोडून देखील दाखवणार आहे बघा. पहिले आपण सगळ्या तळून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपीज कशी वाटली मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच माझी रेसिपी आवडल्यास मला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून नक्की सांगा. आता आपल्या पुऱ्या तळून झाल्या बघा. यावर तुम्ही आवडीनुसार मसाले चाट मसाला वापरू शकतात. माझ्या मुलांना चाट मसाल्याचा फ्लेवर आवडतो, नुसत्याच खायला छान लागतात तशा या पुऱ्या, पण चाट मसाला टाकून मुलांना देते बघा मी. चाट मसाला टाकला आहे वरून आणि छान हलवून घ्यायचं आपल्याला या प्रकारे. खूप खूप छान होतात मंडळी, नक्की ट्राय करा. मी तुम्हाला एक Puri तोडून देखो दाखवते बघा. ही खस्ता कुरकुरीत Puri तयार होते, तोंडात टाकताच तोंडाला नक्कीच चव येईल तुमच्या. मग करणार ना मंडळी ही रेसिपी ट्राय. तसेच तुमची रेसिपी कशी झाली मला कमेंट करून देखील सांगा. आणि एकदा करून ठेवा, महिनाभर खा, अशी ही छान रेसिपी आहे. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.